स्पेशल हॉटेल जगदंबा फक्त नव्याण्णव रुपयामध्ये आणि ऑफर फक्त चोवीस जुलैपर्यंत आहे. जगदंबामध्ये आता बिर्याणी बनवायचंच काम चालू आहे. खाली कांदा परतून घेतलेला आहे. आतापर्यंत दहा किलो संपलेली. हे पहा, सगळं एकट्या सिंगल हाताने चालू आहे. मदतीला त्याचा भाऊ आहे आणि मी थोड्या वेळ मदतीला आलेलो आहे. आणि ऍक्च्युली मी रोज बिर्याणी खातो बंटीची, म्हणून मी तर राहायला वरतीच आहे. हे आता टोमॅटो टाकून झाला. हे बघा, हे सगळी टेस्ट आता एकदम टोमॅटो उतरते. आता सगळ्यात महत्वाचे जे मसाले टाकून झाले, कांदा टाकून झाला, आता टोमॅटो टाकणार सगळ्यात भारी टेस्ट त्या टोमॅटोमुळे येते. यातून रेसिपी शिकून जातात, पण जी हाताची जी आचारी जे असतं ते हातात त्या पाच बोटात ताकद आहे, किती क्वांटिटीत किती कसं कसं टाकलं जाईल हे सगळं ते ही यांनी सांगितलेलं आहे. मी काय मनन नाही केलेलं आहे. हे सगळं याच्यावरती आणि आचार्याची कला सगळं हातावरती, जजमेंट जजमेंट वरती म्हणलं तरी चालेल. हा, सकाळपासून किती किलो संपलेली
सकाळपासून वीस किलो संपलं की दहा दहा किलो पाच किलो चालू आहे परत दुसरं.
परत? स्वतः जेवलाय का? जाऊन दे, तू जेवलाय का सांग.
नाही.
ते काय ऍक्च्युली ते याच्या वाफेवरती जगत आहे आणि ते कारण फक्त एकच गोष्टीचं आहे की त्याला वेळ नाही, कारण सगळं त्यांनीच बनवायचं, कांदा त्यांनीच कापायचा, टोमॅटो त्यांनी हाताखाली आम्ही थोडंफार करतोय. सगळं प्लेट पडलेलं याच्यावर अंदाज लावायचं, संपलेलं आहे सगळं. आणि कितीतरी वेळा धुवून पार्सल एक काय झालं, आजकाल लोकांचा सीझन आहे की एक मित्र म्हणून पार्टी अरेंज केली जाते. त्या पार्टीला आत्ता माझ्यासमोर वीस प्लेट वाईट टाइम गेलेले आहेत. म्हणजे जवळपास श्रीगोंद्यात जरी एखाद्याने पार्टी अरेंज केली शंभर रुपये म्हणजे एक किरकोळ गोष्ट आहे. तर सगळ्यांनी कोणाला जरी इच्छा जरी झाली तरी मी आता या व्हिडिओ खाली तर नंबर देईलच, तरी पार्सल पण घेऊन जाऊ शकता, पार्सल सुविधा पण उपलब्ध आहे इथं. तर हे हॉटेलचा ओनर पण आहे आणि बनवतो तोच. मला एकदा सांग आणि तुझा नंबर सांग, पार्सलला लोक कॉन्टॅक्ट करतील.
सत्याहत्तर अठ्ठावन्न त्र्याण्णव ऐंशी नव्वद.
सत्याहत्तर अठ्ठावन्न त्र्याण्णव ऐंशी नव्वद हा त्याचा नंबर आहे. तर यावर तुम्ही श्रीगोंदा तालुक्यातून संपर्क साधून बिर्याणी ऑर्डर सुद्धा करू शकता. हा,
हा बिर्याणीचा स्मेल मेन कोर्टाच्या आतल्या गेट पर्यंत येतो या. एकदम मस्त, एकदम मस्त, एकदम मस्त,
तरी फक्त तरी फक्त कांदा आणि टोमॅटो, अजून मसाला वगैरे अजून काहीच टाकलं नाही.
अहो उगाच नाही वीस किलो संपलं मग ते.
एकदम मस्त.
आणि ते वास तिथपर्यंत गेले, वास तर गुरु हे झाला पाहिजे ना.
आता वरती कस्टमर येतो या गेट पासून थेट जगदंबा हॉटेल.
हा बघ, ही स्क्रिप्ट ही स्क्रिप्ट काय अरेंज नाही, तर ही योगायोगाने आले वरून डोकले.
मसाला.
जर ते अरेंज केली असते तर आम्ही खाली म्हणायला लावलं असतं. ऍक्च्युली अरेंज नाही, ही जे काय असं ना ते जेन्युइन त्यांचं आन्सर आहे. ते मला डायरेक्ट फक्त मी कॅमेऱ्यात कॅप्चर केलेलं आहे. हे सगळे कमाल त्याची, सगळ्या बिल्डिंगला आजूबाजूला त्याला स्मेल असं ना आकर्षित करतोय. बरोबर, ग्राइंडर मध्ये सगळं मिक्स केल्यासारखं एकदम त्यांनी ते सगळं परतून घेतलेलं आहे.
ते म्हणतात ना साजूक तुपातली, तसा प्रकार आहे. आता याच्यात काय टाकायचं म्हणला तू? अद्रक, पुदिना, कोथिंबीर, त्यांनी टेस्ट येऊन जायचे.
कोथिंबीर.
ते आता आमचा पुदिना टाकून झालेला आहे एकदम टेस्ट येण्यासाठी. आणि हे सगळं मसाल्याची एकदम एकदम आपल्या भाषेत काय म्हणायचं त्याला, याला
कशाला ते ट्रे मसाल्याचा
मसाला ट्रे. आणि तिकडे त्यांचं आता थोडस ग्राइंडर मध्ये ग्रेव्ही फिरून झालेली आहे आमची. आईला एक खोलायचं कसं आता याला बी बटन आहे का? हा, हे ग्राइंडर मध्ये आमचे मिक्स करून झालेलं आहे.
ते बी
हे झालं यात टाकून आता. आणि मी शिकायचं काम करतोय, कदाचित मी भविष्यात घरच्यांना बनवून घालीन. त्यात घरचे आमचे नेहमी माळकरी येतं, पण जे नॉनव्हेज खातात त्यांचं बी माळकरीने आमचं बंद करून टाकलंय. पण आता चलो असो, कधी मध्ये मी इथंच येऊन खातो फक्त, घरी तर काय जमत नाही. त्यात मेन जी बिर्याणी समजली जाते ती आमच्या आता चालू आहे. वा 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 वा. आतापर्यंतच्या सगळ्या मसाल्यात ही एकदा फ्राय होणार. एकदा गरम शिजल्यानंतर त्याला काय लागते, उगाच एवढे वीस वीस किलो तीस तीस किलो तर दिवसात दोन तीन वेळा नाही बनत. त्याचं रिझनच आमचे बंडी दादा आहेत. जे मेन आहे ना, जे हे हे बघा दही, आणि दही सगळं घरचं आहे. थोडं थोडं मटेरियल टाकून झालेलं आहे. आता हे फिरून फिरून घेतोय थोडं. हे बघा, हे सगळं टाकल्यानंतर असं तयार झालेलं आहे. हे एकदम इक्विव्हॅलंट त्याच्या हाताच्या अंदाजानुसार हे टाकून घेतोय सगळं मटेरियल. त्याला मी विचारलं, गरम गरम झाला शिजला असेल का, ते म्हण नाही, हे सगळं भात ते एकदा वाफारले, दम बिर्याणी दिल्यानंतर एकदम भारी होऊन जाईल ते. हा मसाला टाकलाय, तुम्हाला काय सांगतो की मी त्याला म्हणलं मी यार जिम करतोय, माझं कसं व्हायचं, तर ते म्हणतोय क्वांटिटी जास्त आहे त्याच्यात, ते एक सपत होऊन जातं, म्हणजे तुझ्या वाट्याला एवढीच येत असेल. त्याला हे इथं थर लागलाय मोठा, सगळं सगळं मिक्स करून झालंय. आता ही सगळं एका एका पिसला एका एका भाताला चिकटून जाणार, त्याच्यामुळे ते असं म्हणणं आहे त्याचं की तुझ्या वाट्याला एकदम चिमूटभर येत असेल, काय अडचण नाही. म्हणजे मी खातो ना कधी मध्ये.
झालं कलर चेंज बघ आता.
कलर हे बघा, कलर एकदम तयार झाला.
सर परत सांगायला आले तो ऑर्डर रविवारची, पुढच्या रविवारची ऑर्डर आज आहे गुरुवार, म्हणजे पुढच्या ह्यांनी आता सतरा घेऊन गेले आणि त्यांना पुढच्या मित्रांसाठी तयारी चालली त्यांची.
एकच नंबर, एकच नंबर, एकच नंबर बिर्याणी.
बघा ते मसाले कोणते काय बघा यांचं टॅगलाईन बघा ही, एकदा खाल तर पुन्हा पुन्हा याल.
खाल तर पुन्हा पुन्हा या, एकदा खाल तर पुन्हा पुन्हा या. एकदम एक नंबर बिर्याणी.
बघा आता ही वाफ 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 काही करायला ठेवलेलं आहे. तो म्हणतोय मला नका घेऊ, आता बिर्याणी खायला आला मग बिर्याणीचाच व्हिडिओ बनवणार ना मी. मी त्याला थोडी हिरोईन देणार आहे, हिरो देणार आहे, डान्स करायला लावणार आहे. म्हणजे मजा मजाने म्हणतोय याला बिर्याणी आवडीने आम्ही दोघं पण शेजारी शेजारीत आवडीने बिर्याणी खायला आम्ही दोघं पण येतो आणि आम्ही दोघं काय पाठीमागच्या बिल्डिंग मध्ये राहतो.
इथं होते दोन तीन.
मी बी खाल्ली आता मगाशी एक. हे आता पूर्ण शिजून रेडी झालेलं आहे. तर आता यात राईस टाकतोय आम्ही. आता राईस हा आमचा टाकून झालाय. तर राईस इतका असतो, किती झालाय मोठा तुम्हीच बघा. ही बघा लांब लांब कसं लांब झालाय. हे सगळं आमचा राईस आता टाकून होतोय. अट्रॅक्टिव्ह दिसणारी बिर्याणी आमची वरती सगळं हे पुदिना आणि कोथिंबीर यावरती टाकायचं काम चाललंय. पुढं माणूस अट्रॅक्टिव्ह दिसतं तसं एखादा पदार्थ अट्रॅक्टिव्ह दिसण्यासाठी हे सगळं मेथड चालवली इथं. एक पदार्थ टाकायचा आहे, तो पण घरी बनवलेला आहे, ते पण ते आता तुम्हाला दाखवतो. गावरान तूप टाक. आता ही झाले टाकून ठेव, तिथेच ठेव आणि ही टाक, ठेव लगेच भांड. हे आता लागले दम, हे सगळं वाफून गरम होऊन देणार आणि आता याच्यात बिर्याणी तयार होणार. हे आता वाफ निघते पूर्ण, झाली तयार झाली. हे पहिला कस्टमर मग जरूर तीनदा फिरून आला येऊ, झाली का बिर्याणी, झाली का बिर्याणी.
हा टाकलं
ही बिर्याणी आमची रेडी झालेली,
टाकलं.
फुल वाफ लागती. कसा वाटतो तुला, स्मेल येतोय का?
हो.
कसला येतोय? छान छान.
छान छान.
एक खाशीन का दोन खाशीन?
दोन.
तुला दोन तांगड्यात म्हणलं दोन लेग पीस लागतील.
हो.
लेग पीस आहे,
वाफ लागायला देऊ थोडीशी.
परत ठेवायचं आहे.
हा थोडीशी अजून ते दिसते पाणी दिसते.
आता
पार्सल चालू आहे.
पार्सल चालू आहे.
काय वाक्य म्हण, एकदा खाशील तर पुन्हा पुन्हा येशील.
एकदा खाल तर पुन्हा पुन्हा याल.
असं तू परत वरून सांग मला, मी इथून शूटिंग करीन ना. अमन बरं नात करते का?
नात करते काय, यायलाच लागतंय खोट.
ही बिर्याणी तयार आणि पहिल्यांदा शाळकरी मुलं आहेत. खा आणि कशी वाटते लगेच एक घास खाऊन सांग. दिलाय चमचा, खा ना. कशी झाली सांग मला.
भारी आहे, भारी आहे,
हा तू सांग.
छान झाली.
छान झाली. एकच शब्द आहे पण वेगळा वेगळा सांगितलाय. छान आणि भारी, लय भारी, बरोबर. बिर्याणीचा असा पूर्ण रेडी झालेली ही बघा बिर्याणी. आणि हे आता पार्सल द्यायला चालू झालेलं आहे. तर तुम्ही एकदा बंटी एकदा नंबर सांगा बरं वरी करून. हे इकडे इकडे ऑर्डर सुद्धा देऊ शकता.
सत्याहत्तर अठ्ठावन्न त्र्याण्णव ऐंशी नव्वद.
या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करा आणि पार्सल सुविधा पण उपलब्ध आहे. कोणी मित्रांची पार्टी असेल तर तुम्ही आवर्जून यांना कॉन्टॅक्ट करून सांगू शकता. हे श्रीगोंदामध्ये वडळी रोडला जगदंबा हॉटेल. हां, छान एकदम.